रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 18. उत्तरा आणि अरविंद एकाच घरात राहत होते एवढंच, पण कित्येकदा दिवसेंदिवस त्यांना एकमेकांचं दर्शनही होत नसे. मग निवांतपणानं भेट आणि बोलणी कुठली होणार? 24 तासापैकी रात्री झोपायसाठी घरात राहणं भागच पडे. म्हणून तेवढा वेळ सोडला तर उरलेला सगळा वेळ दोघंही काही ना काही निमित्तानं घराबाहेरच काढू लागले होते. उत्तरेला आपला सहवास नको आहे हे ओळखून अरविंद बाहेरच्या कामात जास्त लक्ष घालू लागला होता. उत्तराही सकाळी बॅडमिंटन किंवा टेबल टेनिस खेळायला खारच्या जिमखान्यावर जाऊ लागली होती. दुपारचा तिचा वेळ महिला मंडळात जायचा. महिला मंडळ नसेल तेव्हा एखाद्या मैत्रिणीच्या घरी किंवा दुपारचा सिनेमा अशा काही निमित्तानं तिनं घराबाहेर राहता यावं अशी सोय करून ठेवली होती. संध्याकाळी अरविंद 6:30च्या सुमाराला घरी येत असे, पण उत्तरा तत्पूर्वीच क्लबवर पत्ते खेळायला गेलेली असे. बहुतेक ती 8:30पर्यंत घरी येत असे, पण कधीकधी 9:30 10 वाजले तरी तिचा घरी पत्ता नसे. त्याच्याकडची पूर्वीची स्वयंपाकीण मुलीच्या लग्नाच्या निमित्तानं काम सोडून गेल्यानंतर उत्तरेनं स्वयंपाकाच्या कामाला एक आचारी ठेवला होता. घरगडी आणि आचारी अशा दोन्ही कामांना तो उपयोगी पडत होता. अरविंदही त्याच्या स्वयंपाकावर फारसा नाराज नसल्यानं त्याच्यावरच स्वयंपाकघर सर्वस्वी सोपवलं गेलं होतं. संध्याकाळी अरविंद घरी आल्यानंतर उत्तरेऐवजी त्याच्या चहा फराळाची व्यवस्था सीतारामच बघत होता. अरविंद त्याबाबतीत कधीही तक्रार करीत नसे. रात्रीच्या जेवणासाठी प्रथम काही दिवस उत्तरा घरी येईपर्यंत अरविंद थांबून राहत असे, पण उत्तरेनं त्याला तुम्ही माझ्यासाठी थांबत जाऊ नका, मी रात्रीचं जेवण सोडून दिलंय असंच तिनं सांगितलं होतं. तेव्हापासून तिच्यासाठी थांबायचं अरविंदानं बंद केलं होतं. रात्री जेवणाऐवजी उत्तरा ओव्हल्टीन मिसळलेलं एक ग्लासभर दूध घेत असे. ते सीतारामकडून ती स्वतःच्या खोलीत मागून घेई. सकाळी अरविंद 8लाच ब्रेकफास्ट करून घराबाहेर पडे. दुपारी त्याला जमेल तेव्हा तो घरी जेवायला येत असे, नाहीतर मग सीतारामलाच फोन करून आपण बाहेर लंच घेत असल्याचं कळवे. दुपारच्या जेवणाच्या वेळी दोघं एका टेबलावर चुकून आले तरी दोघांच्यात फारच थोडं बोलणं होत असे. एकमेकांशी बोलण्याऐवजी सीतारामलाच काय हवं नको ते सांगत असे. सीतारामलाही सवयीनं त्या दोघांच्यातला हा परकेपणा परिचयाचा झाला होता. तो आपल्या परीनं दोघांची मर्जी सांभाळून राहत होता. अशी कधीतरी चुकून या दोघा पतीपत्नींची समोरासमोर भेट झाली तर त्यांच्यात जे संभाषण होई ते मोठं नमुनेदार असे. त्यानं तिला विचारावं, कशी काय तब्येत, ठीक आहे ना? उत्तम, तिनं उत्तर द्यावं. तुला घर खर्चाला किंवा आणखी कशाला पैसे हवेत का?
हो, द्या थोडेसे. 100 पुरेत? पुरे आहेत. अशा अगदी त्रोटक प्रश्नोत्तरापेक्षा त्यांच्यात जास्त संभाषण होत नसे. त्याला काही निरोप सांगायचा झाला तर पुष्कळदा उत्तरा तो सीतारामलाच सांगून ठेवत असे. मग सीताराम त्याला म्हणे, भाईसाहेबांना दुपारी गाडी हवी आहे. दुपारी दादरला मैत्रिणीकडे जायचं आहे त्यांना. किंवा आज संध्याकाळी ऑफिसातून आल्यावर पुन्हा गाडी घेऊन जाऊ नका असं बाईसाहेब सांगून गेल्यात. त्यांना फोर्टमध्ये शॉपिंगला जायचंय. उत्तरेच्या निरोपाप्रमाणे अरविंद मोटार घरी ठेवून जात असे. उत्तरा मोटार ड्रायव्हिंग करायला शिकली होती. पण अरविंदाकडून नव्हे तर परस्पर श्रीरंग इनामदाराकडून. आणि अरविंदालाही ही बातमी समजली होती ती सीतारामकडून. एकदा अरविंद घरी नसताना श्रीरंग त्यांच्याकडे आला होता. जरा वेळ त्यांच्याशी गप्पा मारल्यानंतर उत्तरा त्याला म्हणाली, भाऊजी, मी तुम्हाला एक विनंती करू का? वा वहिनी, विनंती कशाला, आज्ञा करू शकता तुम्ही. बोला, काय आहे आपला हुकूम? इश्श, हुकूम बिकूम काही नाही हं. पण ही चेष्टा राहू दे. माझ्यासाठी रोज थोडा वेळ काढू शकाल का तुम्ही? जरूर, पण कशासाठी ते तर सांगाल? मला ड्रायव्हिंग शिकून घ्यायचंय, तुम्ही शिकवाल का मला? पण अरविंद असताना माझ्याकडून कशाला शिकताय तुम्ही वहिनी? त्याला सांगा ना शिकवायला. अहं, मी नाही त्यांना सांगणार. तुम्ही मला शिकवणार नसलात तर मी दुसऱ्या कुणाला तरी विचारीन. पण यांना मात्र यातलं काही कळूसुद्धा द्यायचं नाही मला. अस्सं अस्सं, म्हणजे अरविंदाला एकदम चकित करायचा बेत आहे तुमचा. छे छे, तसं काहीच नाही. खरं सांगायचं म्हणजे मला नवीन काही शिकवायची त्यांना उमेद राहिलेली नाही आणि त्यांच्याकडून काही शिकायची मलाही हौस उरलेली नाही. वहिनी, श्रीरंग गंभीर होत म्हणाला, तुम्ही अरविंदावर किती काळ असा राग धरणार आहात? राग कसला भाऊजी, आता रागही उरला नाही आणि लोभही उरला नाही. असं का म्हणता? अजूनही तुम्ही दोघं जर एकमेकांशी पूर्वीसारखंच प्रेमानं वागायला लागलात तर फार बरं होईल. तुमच्या दोघांच्यात समझोता व्हावा म्हणून मला काही करता येईल का? आता कुणाच्याच काही हाती राहिलेलं नाही. नवरा बायकोला एकत्र आणायला खरं म्हणजे तिरायताची गरजच नसते. पण आमच्या बाबतीत सारंच मुळी विपरीत होऊन बसलंय. आम्हाला एखादं मूल असतं तर निदान त्या निमित्तानं तरी आपोआप एकत्र आलो असतो. मूल म्हणजे पती पत्नीला एकत्र आणणारे नाजूक बंध असतात. पण दुर्दैवानं तोही दुवा आमच्यात निर्माण झाला नाही. कधी कधी वाटतं की एकाच घरात एकत्र राहायचं हे नाटक तरी कशाला करावं. पण निव्वळ जगात शोभा नको या विचारानं मी गप्प राहते. जाऊ दे, मेला तो विषय. आपलं बोलणं अर्धच राहिलं. मला मोटार ड्रायव्हिंग शिकवणार ना तुम्ही? अर्थात तुम्हाला सवड असेल तरच. सवड म्हणजे तशी फारशी नाही, पण तुम्ही रोज पहाटे येणार असलात तर हे जमू शकेल. मी रोज पहाटे 4लाच उठतो, त्यामुळे मला त्याचा काही त्रास वाटणार नाही. बरं, मग हे ठरलं. मी पहाटे फिरायला जायचं निमित्त करून थेट तुमच्याकडे येत जाईन. मग तास दोन तास आपण प्रॅक्टिस करत जाऊ. ठीक आहे, मग केव्हा सुरुवात करतात? तुम्ही म्हणाल तेव्हा, उद्या, परवा. मी काय केव्हाही तयारच आहे.
तर मग परवापासून सुरू करू आपण. पहाटे 5लाच तयार असेन मी. Thanks हं भाऊजी, माझ्यासाठी खूपच त्रास घ्यावा लागतोय तुम्हाला. छे छे वहिनी, त्रास कसला त्यात. उलट तुमच्या सहवासात दिवसाचा प्रारंभ फार चांगला होईल माझा, श्रीरंग हसत म्हणाला. त्या दिवसापासून 1.5 महिना ती नेमानं पहाटे उठून त्याच्याकडे जात असे. तिला घेऊन तो खूप लांबवर फिरायला जायचा. तो तिच्याशी अतिशय गोड वागायचा. त्यामुळे तिला तो फार आवडू लागला होता. रोजच्या सहवासानं त्यांचा स्नेह खूप वाढला होता. दोघंही एकमेकांशी मोकळेपणानं बोलू लागले होते. त्याचं त्याच्या पत्नीवर फार प्रेम असलं पाहिजे हे त्याच्या बोलण्यावरून उत्तरेला दिसून यायचं. शोभनेच्या मृत्यूनं तो अतिशय उदास झालेला होता. विकास आणि सुलेखा ही त्याची दोघंही मुलं अगदी लहान होती. घरात बाईमाणूस नसल्यानं शोभनेच्या मृत्यूनंतर श्रीरंगानं त्या दोघांना त्यांच्या आजोळी राहायला पाठवलं होतं. सुदैवानं त्यांचं आजोळ मुंबईतच असल्यानं निदान मुलांची आणि श्रीरंगाची भेट तरी वरचेवर घडत होती. पण शोभना गेल्यापासून श्रीरंगाच्या वाट्याला जो एकटेपणा आला होता त्याचं दुःख तो अद्याप विसरू शकत नव्हता. एका परीनं तो आणि उत्तरा समदुःखी होते. फरक इतकाच होता की शोभना गेली होती तर अरविंद जिवंत असूनही उत्तरेच्या वाट्याला एकटेपणा आलेला होता. त्या परिस्थितीत तिला श्रीरंगाचा स्नेह खूप बरा वाटू लागला होता. तिच्या मनातलं कोंडलेलं दुःख तिला त्याच्यापाशी मोकळं करता येत असे. तिची वेदना त्याला समजत होती. त्याच्याकडून सहानुभूतीचे चार शब्द ऐकायला मिळाले की उत्तरेला खूप बरं वाटे. ड्रायव्हिंगचं पक्कं लायसन्स काढल्यानंतर मगच अरविंदाला आपल्याला ड्रायव्हिंग येतं हे सांगायचं असं उत्तरेनं ठरवलं होतं. तिला वाटलं होतं की अरविंद हे ऐकून अगदी चकित होईल, परंतु त्यानं तिला चकित केलं होतं. तो तिला म्हणाला, तू श्रीरंगाकडे रोज ड्रायव्हिंग शिकायला जात होतीस ते माहीत होतं मला. तू मला म्हटलं असतंस तर मी तुला नक्की शिकवलं असतं, पण तुला माझ्या सहवासाचा त्रास व्हायला नको म्हणून मी काही बोललो नाही. तू ड्रायव्हिंग शिकून घेतलंस ते छान केलंस. आता अधूनमधून आपली कार घेऊन तुला कुठेही जाता येईल. त्याही बाबतीत माझ्यावर विसंबून राहायची गरजच उरली नाही तुला. त्याचं ते बोलणं ऐकून तिला थोडं वाईट वाटलं. अपराधाच्या जाणीवेनं तिचं मन थोडंसं बेचैन झालं होतं. पण नंतर तिनं तो विचार मनातून काढून टाकला होता. जे घडत होतं त्याला कोणाचाच इलाज नव्हता. अरविंद आणि ती रोज एकमेकांपासून जास्त जास्तच दूर जात चालली होती. तिचं ऑपरेशन झालं त्याला आता 1.75 वर्ष होऊन गेली होती. या एवढ्या काळात उत्तरा अरविंदापासून दूर राहत असली तरी तिचं त्याच्या वागण्याकडे बारकाईनं लक्ष होतं. ती त्याच्याशी इतकी तुसडेपणानं वागत असूनसुद्धा त्यानं आपल्या मनाचा तोल कधीही जाऊ दिला नव्हता. तिच्या मनाविरुद्ध तो कोणतीही गोष्ट करीत नव्हता. एका शब्दानंही त्यानं तिला कधीही दुखावलं नव्हतं. त्याचं वागणं अगदी सरळ होतं. तिला दिलेलं एक निष्ठेचं वचन तो अगदी कसोशीनं पाळतोय असं तिला दिसून आलं होतं. त्याच्या वागण्यात एक प्रकारची विरक्ती आल्याचं तिला जाणवत होतं.
तो संयमी आहे, पापभीरू आहे, सद्वर्तनी आहे हे तिला मनाशी कबूल करावं लागलं होतं. तिच्या नकळत हळूहळू तिच्या मनात त्याच्याविषयीचं ममत्व जागृत होत होतं. एका घरात राहून दोघांनी दोन दिशांना पाहायचं आणि एकमेकांशी त्रयस्थपणानं वागायचं ही गोष्ट तिची तिलाच आता चमत्कारिक वाटू लागली होती. पण तरी अजूनही अरविंदाशी पूर्वीच्या प्रेमभावानं वागणं तिला शक्य होत नव्हतं. म्हणून आहे या वातावरणात काहीतरी अदलाबदल व्हावी असं मात्र तिला फार वाटू लागलं होतं. तिला हवी ती संधी कल्पनाही नसताना मिळण्याचा योग अचानक चालून आला. संध्याकाळी नेहमीप्रमाणे ती ब्रिज खेळायला क्लबवर गेली असताना तिथं तिला मिसेस जोगळेकर म्हणून एक बाई भेटल्या. त्यांच्याकडून तिला कळलं की त्या त्यांच्या नवऱ्यासह एका प्रवासी कंपनीबरोबर काश्मीरच्या सहलीला जाणार आहेत. दोघांशिवाय उत्तरेच्या परिचयातलं पार्ल्याचं ओतूरकर कुटुंबही या सहलीला जाणार असल्याचं तिला मिसेस जोगळेकरांच्याकडून समजलं होतं. मिसेस पोद्दार, तुम्ही पण तुमच्या मिस्टरांच्यासह आमच्या या ट्रीपमध्ये सामील का होत नाही? एकंदर 1.25 महिन्याची ट्रीप आहे. वाटेत दिल्ली, आग्रा, कलकत्ता अशी काही निवडक शहरं पाहायला मिळतील. आपण सगळे मिळून गेलो तर जास्तच मजा येईल. खरंच येणार का तुम्ही? मिसेस जोगळेकरांनी तिला विचारलं. उत्तरेला ती कल्पना एकदम आवडली. अर्थात अरविंदाला कसं विचारायचं हा थोडा प्रश्नच होता. ती मिसेस जोगळेकरांना म्हणाली, मी विचार करून सांगते तुम्हाला. त्याच रात्री तो जेवत असताना तिनं त्याच्यापाशी तो विषय काढला. मिसेस जोगळेकरांनी सांगितलेली सहलीची माहिती त्याला सांगून ती म्हणाली, सहलीला जायचं माझ्या फार मनात आहे. आपल्या ओळखीचे इतके लोक असताना जास्त मजा येईल. हे मिसेस जोगळेकरांचं म्हणणं मला पटलं. तुम्हाला काय वाटतं? तू जरूर जा, माझी काहीच हरकत नाही, अरविंद म्हणाला. या सहलीविषयी तो उत्सुकता दाखवेल आणि आपण होऊन आपण जाऊया असं म्हणेल असं तिला वाटलं होतं. पण तो फक्त तू जा एवढंच म्हणाला होता. मानी स्वभावामुळे त्याला आग्रह करणं तिला जमण्यासारखं नव्हतं. त्यानं यावं अशी पोटातून तर तिची खूप इच्छा होती. म्हणून ती जरा आडवळणानं त्याला म्हणाली, बायकांना आणि पुरुषांना दोघांनाही सहलीत भाग घेता येईल. मुलं देखील आणता येतील. बहुतेक सगळी कुटुंबवत्सल मंडळीच आहेत. नवरा बायकोची जोडपी देखील पुष्कळ आहेत. काश्मीरच्या सहलीला जायचं म्हणून काही नवविवाहित जोडपी आपला मधुचंद्र देखील उरकून घेणार असतील, तो म्हणाला. मधुचंद्राचा तो उल्लेख आपण उगीच केला असं त्याला बोलल्यानंतर वाटलं असावं, कारण त्याच्या चर्येवर एकदम अपराधीपणाची भावना आली. घाईनं बोलणं सावरून तो म्हणाला, सहलीत आपल्या ओळखीची कुटुंबवत्सल माणसं आहेत हे चांगलंच आहे. म्हणजे मला तुझी काळजीही नको आणि तुलाही चांगली सोबत होईल. ती काहीच बोलली नाही. एकटीनंच सहलीला जायचं असं तिनं ठरवून टाकलं. प्लॅटफॉर्मवर पाय ठेवल्यावर उत्तरेनं सभोवती मान उंचावून पाहिलं. जवळजवळ 40 दिवस घराबाहेर काढून ती मुंबईला परत आली होती. इतक्या दिवसांच्या सतत प्रवासानं तिचं अंग आंबून गेलं होतं. नकळत घराची ओढ मनात उत्पन्न झाली होती. लग्न झाल्यापासून ती प्रथमच अरविंदापासून ओळीनं इतके दिवस दूर राहिली होती.
आपल्याप्रमाणे अरविंदही या विरहानंतर आपल्या भेटीला उत्सुक झाला असेल आणि स्टेशनवरून आपल्याला घरी न्यायला तो स्वतः गाडी घेऊन येईल असं तिला वाटत होतं. त्यानं यावं अशी तिची मनातून खूप इच्छा होती. त्यामुळेच अरविंदाऐवजी सीतारामला स्टेशनवर बघून तिच्या मनाची फार निराशा झाली. अरविंदाचा तिला खूप राग आला. सीतारामनं तिचं सामान कुठंय असं तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली, सामान अजून डब्यातच आहे. आता इथं प्रवास कंपनीतर्फे सहलीत सामील होणाऱ्या सर्वांना निरोप द्यायचा छोटासा समारंभ व्हायचाय. तो उरकला की कॉफी पान होईल आणि मग आपल्याला घरी जाता येईल. तोवर तू इथंच थांब. थांबतो की, तुमचं होऊ द्या. प्रवास कसा झाला बाईसाहेब? आग्र्याचा ताजमहल पाहिलात की नाही? सीतारामनं विचारलं. मजा आली असेल ना? पाहिला तर, ती म्हणाली. ताजमहल असा एकटीनं पाहण्यात काही मजा नाही हे तुला कसं समजणार सीताराम? असं तिला म्हणावंसं वाटलं, पण अर्थात ते उघड बोलण्यात अर्थ नसल्यानं ते वाक्य तिनं मनाशीच उच्चारलं. जरा वेळानं ती म्हणाली, मला उतरवून घ्यायला हे स्टेशनवर येतील असं मला वाटलं होतं. म्हणजे काय बाईसाहेब, तुम्हाला माहीतच नाही काय? सीतारामला कसलं तरी फारच आश्चर्य वाटलेलं दिसलं. काय माहीत असायचं? तू काय म्हणतोयस तेच मला कळत नाही, ती त्याला म्हणाली. तुम्ही प्रवासाला गेलात आणि साहेब एकदम फार आजारी पडले. अगदी तोंडचं पाणी पळालं होतं बघा. काय सांगतो आहेस सीताराम, ते इतके आजारी होते? पण यांनी मला एका अक्षरानंही कळवलं नाही. झालं होतं तरी काय त्यांना आणि आता कसे आहेत ते? आता दुखण्याला जरासा उतार पडलाय, पण फार त्रास झाला. त्यांना कावीळ झाली होती. या दुखण्याचं पथ्यपाणी फार कडक असतं. कावीळ? म्हणजे चांगलेच आजारी होते हे. आणि अशा वेळी मी तिकडे नवी शहरं पाहत मजा करत होते. पण कुणी कळवलं नाही तर मला कसं कळणार? कळवलं असतं तर अर्धा प्रवास टाकून धावत आले असते मी. म्हणूनच साहेबांनी तुम्हाला कळवलं नसेल. सारखे म्हणायचे, फार दिवसांनी प्रथमच घराबाहेर पडली आहे ती. तिला काही दिवस मजेत काढू देत. तुम्ही सहल अर्ध्यावर सोडून येऊ नये म्हणून त्यांनी तुम्हाला काही कळवलं नसेल. सीताराम, माझा जीव आता इथं लागणं शक्य नाही. निरोप समारंभ आणि कॉफी पान राहू दे आता. मी या मंडळींचा आत्ताच निरोप घेऊन येते आणि आपण लगेच निघूया. सीताराम आश्चर्यानं आपल्या मालकिनीकडे पाहत होता. त्या नवरा बायकोमधला इतक्या दिवसाचा दुरावा अन तेढ खरी की आत्ताचं हे प्रेम खरं, तेच त्या बिचाऱ्याला कळत नव्हतं. घरी गेल्यानंतर उत्तरेला अरविंदापाशी इतका वेळ बोलत बसलेली पाहून याला राहून राहून नवल वाटत होतं. या दुखण्याच्या निमित्तानं का होईना पण आपल्या मालक मालकिनीत एकोपा निर्माण व्हावा अशीच त्याची मनापासून इच्छा होती. अरविंदाची अवस्था पाहून उत्तरेला चांगलाच धक्का बसला होता.
काय दशा झाली ही तुमची? मला पत्र का लिहिलं नाहीत? इतकी का मी परकी झाले तुम्हाला? बाकी तुम्हाला तरी कशाला बोलू मी असं? माझं प्राक्तन भोगते आहे मी, ती म्हणाली. जाऊ दे ना तो विषय, अरविंद म्हणाला. तुझा प्रवास कसा झाला? तुम्ही कुठं कुठं गेलात? काय काय पाहिलं ते तरी सांग मला. सांगेन, सावकाशीनं सगळं सांगेन मी. आधी तुमच्या तब्येतीचं सांगा मला. अजून औषधं चालू आहेत का? आता औषधं फारशी नाहीत, पण पथ्य मात्र अजून बरेच दिवस पाळलं पाहिजे असं दिसतंय. कावीळ म्हणजे लिव्हरचं दुखणं. Living depends upon the liver असं म्हणतात ना, म्हणूनच या दुखण्याला जास्त जपायला पाहिजे. त्याचं औषधपाणी आणि पथ्य सांभाळणं ही कामं उत्तरेनं आपणहून पत्करली होती. अरविंदाच्या आजारपणाच्या निमित्तानं दोघांच्यातला दुरावा पुष्कळसा कमी झाला होता. पण ही जवळीक तेवढ्यापुरतीच ठरली. अरविंद पूर्ण बरा होऊन ऑफिसला जायला लागला. त्याचे सगळे व्यवहार पूर्ववत सुरू झाले. तेव्हा दोघांचंही सतत घराबाहेर राहणं आणि आठ-आठ दिवस एकमेकांचं तोंड न पाहणं हे पूर्वीचं सत्र पुन्हा आपोआप पुढं सुरू राहिलं. उत्तरेनं स्वतःच अरविंदाला जी लक्ष्मणरेखा आखून दिली होती ती उल्लंघायला तो धसत नव्हता हे तिला समजत होतं. ही लक्ष्मणरेषा आता तिनंच पुसायला पाहिजे होती. त्याच्याविषयी कठोर बनलेलं आणि गोठून गेलेलं तिचं हृदय थोडं थोडं विरघळत होतं. स्वतःच्या मनाभोवती तिनं रचलेलं बर्फाचे कोट हलके हलके वितळत होते. एकदा श्रीरंग तिच्याकडे आला असताना त्या दोघांच्यात अरविंदाचा विषय निघाला होता. अरविंदाबद्दल आपली बदललेली मनोवृत्ती श्रीरंगला सांगताना उत्तरा म्हणाली, मी नको म्हणत असताना यांनी माझ्यावर त्या शस्त्रक्रियेचा जुलूम केला त्याचा मी इतके दिवस मनाशी राग धरून बसले होते. पण आत्ताशा कसा कुणास ठाऊक माझा राग कमी होत चाललाय. त्यावेळी त्यांनी मला जे सांगितलं त्यात थोडंफार तथ्य होतं असं आत्ताशा मला वाटू लागलंय. यांच्या वर्तनाकडे मी जो जो पाहते तो तो वाटतं की हे खरोखरच सज्जन आहेत. माझ्या वाचून दुसऱ्या कोणत्याही स्त्रीविषयी त्यांना आकर्षण वाटणार नाही. हे त्यांचं बोलणं खोटं किंवा वरवरचं नव्हतं. तुम्ही असं म्हणताय खऱ्या, पण अरविंद बाहेर काय करतो ते तुम्हाला कसं कळणार? मी तुम्हाला सांगणार नव्हतो, पण परवापासून दोनदा मी अरविंदला एका तरुण सुंदर मुलीला बरोबर घेऊन मोटारीतून फिरताना पाहिलंय. वा? आणि लगेच तुम्हाला संशय आला होय? त्याच्या ओळखीच्या कुणा मुलीला त्यांनी सहज लिफ्ट दिली असेल. तुम्ही बायका मोठ्या विचित्र असता बुवा. इतके दिवस तुमचा अरविंदवर विश्वास नव्हता आणि आता मी प्रत्यक्ष पाहिल्याचं सांगतोय तर तुम्हाला ते खोटं वाटतंय. क्षणात विश्वास आणि क्षणात गैरविश्वास कसा काय वाटतो तुम्हाला वहिनी? क्षणात म्हणू नका. गेली 2-2.5 वर्ष मी त्यांच्या वर्तनाकडे पाहते आहे. यांचं वर्तन अगदी स्वच्छ आहे. त्यांनी मला जे वचन दिलं होतं ते पाळायची त्यांची इच्छा आहे अशी माझी खात्री पटत चालली आहे दिवसेंदिवस. 2-2.5 वर्षातच एवढी खात्री देऊ नका वहिनी. बायकांनी पुरुषांचा कधीही भरवसा धरू नये असं म्हणतात, ठाऊक आहे ना?
हो, पण सगळेच पुरुष सारखे नसतात. नियम म्हटला तरी त्याला अपवाद असतोच. आता तुम्ही स्वतःच कसे आहात ते पहा. शोभनाताईंना जाऊन इतके दिवस झाले तरी तुम्ही अजून दुसऱ्या लग्नाचा विचारसुद्धा मनात आणत नाही. असं असताना सगळ्याच पुरुषांच्यावर बायकांनी गैरविश्वास ठेवावा असं तुम्ही मला सांगावं हे नवलच नाही का? अरविंद माझ्या प्रेमाशी निष्ठा ठेवून आहेत असं माझं मन मला सांगतंय. त्यांच्यावर मी उगीच इतका राग धरला असं वाटायला लागलंय मला. तसं असेल तर उत्तमच आहे. तुम्ही दोघं पूर्वीसारखे प्रेमाने वागू लागलात तर त्यामुळे मला सर्वात जास्त आनंद होईल. आमच्यातली तेढ कमी होईलच कदाचित, पण पूर्वीचं प्रेम आता कुठून येणार? आता आम्ही दोघंजण कितीही जवळ येऊ म्हटलं तरी त्याला पूर्वीची सर मात्र नक्कीच येणार नाही. आयुष्यातल्या त्या आनंदाला मी कायमचीच मुकले. आता हे सहन करून जगायची शक्ती मला लाभली तरच मी सुखानं जगू शकेन. पण अजून अजून माझ्या मनाची तेवढी तयारी होत नाही. माझ्या जीवनातलं वैफल्य मी कधीही विसरू शकत नाही. आणि अरविंदाच्यामुळे हे जीवनातलं वैफल्य माझ्या वाट्याला आलं याचंही अजून मला विस्मरण पडत नाही. उत्तरेनं एक दीर्घ निश्वास सोडला. श्रीरंगाच्या चेहऱ्यावर सहानुभूतीचा भाव होता, पण तोही उत्तरेशी काही बोलला नाही. उत्तरेनं आखलेली लक्ष्मणरेषा तिची तिनंच हळूहळू पुसायला सुरुवात केली होती. तिचं अरविंदाशी होणारं तुटकपणाचं वर्तन तिनं बदललं होतं. प्रथम अरविंद तिच्याशी काही संकोचानं वागत होता. तिचा हा नवीन पवित्रा खरा की खोटा ते त्याला समजत नव्हतं. पण उत्तरेच्या मनातली अढी खरोखरच नाहीशी झाली आहे असं त्यालाही दिसून आलं. एक दिवस तिच्याशी बोलत असताना तो एकदम म्हणाला, उत्तरा, आपण पूर्वीसारखं वागायचा एकदा प्रयत्न करून पाहावा असं तुला वाटत नाही का? तू माझ्यावरचा राग विसरली असशील तर ती गोष्ट काही अशक्य नाही. त्याच्या प्रश्नाचं तिला आश्चर्य वाटलं. पूर्वीसारखं म्हणजे कसं वागायचं? तिनं खिन्न स्वरात विचारलं. ते मी तुला सांगायला कशाला हवं? पूर्वी आपण कसे वागत होतो ते आठव. सगळ्या गोष्टी आपण एकत्र करत होतो. एकत्र बसणं, उठणं, एकत्र जेवणं, एकत्र झोपणं. उत्तरा, तू मला मुद्दाम का दूर ठेवतेस? उत्तरेनं खाली मान घातली. बऱ्याच वेळानं ती म्हणाली, अरविंद, मला या साऱ्यात चूक आहे का? पण माझीच मला भीती वाटते. मी आता पूर्वीची राहिली नाही. पण उत्तरा, तू जशी आहेस तशीच मला हवी आहेस. कृपा करून मला एकसारखं दूर ठेवू नकोस. माझ्या सहनशक्तीचा असा अंत पाहू नकोस. I need you very badly. काय करावं तेच मला समजेनासं झालंय आत्ताशा. Let us give ourselves a second chance. Arvind, मी माझ्याकडून प्रयत्न करते आहे, करणार आहे. तिचे ते शब्द ऐकून तो उठला आणि तिचे हात धरून त्यानं तिला आपल्याकडे ओढलं. उत्तरेनं विरोध केला नाही.
त्याच्या छातीवर डोकं टेकून तिनं डोळे मिटून घेतले. डॉक्टर पटेलांशी झालेलं संभाषण तिला एकदम आठवलं. ऑपरेशननंतर तिचं आणि अरविंदाचं सहजीवन संपुष्टात येणार आहे का असा प्रश्न तिनं विचारला होता. तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देताना डॉक्टर तिला म्हणाले होते की तुम्हाला सुख घेता आलं नाही तरी सुख देता येईल. डॉक्टरांचे शब्द खरे असले तर तिच्या बाजूनं तिनं प्रयत्न करून पाहणं तिचं कर्तव्य होतं. ती अरविंदाला सुख देऊ शकली असती तर त्यातूनही तिला एक वेगळं समाधान मिळवता आलं असतं. त्या रात्री अरविंद पूर्वीप्रमाणे तिच्या बेडरूममध्ये झोपायला आला. तिची मनस्थिती अतिशय विचित्र झाली होती. त्यानं तिला आवेगानं जवळ ओढून घेतलं तेव्हा तिनंही त्याला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला. पण त्यातला निष्फळपणा काही क्षणातच तिच्या प्रत्ययाला आला. तिनं दिलेला प्रतिसाद म्हणजे एक नाटक होतं. त्याचा आवेग तिच्या तनाला आणि मनालाही नकोसा वाटत होता. प्रणयाच्या खेळात दोघांपैकी एक जण थंड राहिला, निष्क्रिय राहिला तर खेळ रंगत नाही, प्रेम फुलत नाही, उलट दोघांनाही एकमेकांची नकळत घृणा वाटू लागते. हा अनुभव तिनं त्या रात्री घेतला. डॉक्टरांच्या शब्दावर विश्वास ठेवून हा एक नवा प्रयोग ती करून पाहत होती. तू जशी आहेस तशी मला हवी आहेस असं अरविंद म्हणाला म्हणून तिनं आपला हट्ट सोडला. अजूनही आपल्याला दोघांना एकत्र जगता येईल का ते एकदा अनुभव घेऊन पाहावं असं तिनं ठरवलं होतं. म्हणूनच तिनं या साऱ्या गोष्टीला मान्यता दिली होती. पण त्या रात्रीच्या अनुभवाची जेव्हा पुनरावृत्ती होऊ लागली तेव्हा तिला तो प्रकार अत्यंत किळसवाणा वाटू लागला. आपलं एकत्र येणं व्यर्थ आहे हे अरविंदालाही जाणवत असल्याचं पाहून तिला पुन्हा एकदा त्याचा राग आला. तिच्या मनातला विझलेला क्रोध पुन्हा धुमसू लागला. या मनस्तापाचा तिच्या मनावर इतका परिणाम झाला की त्यामुळे ती आजारी पडली. अरविंदानं डॉक्टर पटेलांना बोलावून घेतलं. तिला पुन्हा एकदा हिस्टेरिया होतो की काय याची त्याला मनातून भीती वाटत होती. पण नशिबानं प्रकरण थोड्यावर आवरलं होतं. पुढे कित्येक महिने रात्री झोप यावी म्हणून उत्तरा सिडेटिव्ज घेत होती. जवळ येण्याच्या प्रयत्नात ती अरविंदापासून मात्र अधिकच दुरावली गेली होती.